सासकल जनआंदोलन समितीच्या प्रयत्नामुळे गेल्या कित्येक वर्षांपासून सासकलच्या पश्चिमेकडून वाहणाऱ्या व धुमाळवाडीवरून येणाऱ्या ओढ्यावरील वाळू उपसा बंद झाला होता. मात्र रात्रीच्या अंधारामध्ये गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा अवैध वाळू उपसा सुरू झाला आहे. वाळू माफिया रात्रीच्या अंधारामध्ये टिप्पर व जेसीबीच्या साह्याने वाळू उपसा करत असून शेतकऱ्यांनी लांबून बॅटरी दाखवल्यानंतर रात्री त्यांनी पळ काढला आहे. अवैध वाळू उपसा प्रकरणी प्रशासकीय अधिकारी व लोकप्रतिनिधी मात्र मूग गिळून गप आहेत. लोकप्रतिनिधींनी व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी वाळू माफियांकडून काही आर्थिक तडजोडी केल्याचीही चर्चा गावामध्ये केली जात आहे. वाळू उपसाच्या पार्श्वभूमीवर सासकल जनआंदोलन समिती पुन्हा एकदा सक्रिय झाली असून प्रशासनानं तात्काळ या वाळू माफियांच्या मुसक्या आवळण्याची गरज आहे, अन्यथा वाळू माफियांविरुद्ध तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दोन तीन दिवसांपासून आपल्या सासकल गावच्या पश्चिमेला असणाऱ्या धुमाळवाडीवरून येणाऱ्या ओढ्यावर अवैधरित्या वाळू माफियांकडून वाळू उपसा करण्यात येत आहे आणि वाळू उपसा या ठिकाणी उपसून त्याचा साठा करून टिप्पर आणि जेसीबीच्या सहाय्याने हा सगळा वाळूचा केलेला उपसा या ठिकाणी रात्रीच्या अंधारामध्ये मा वाळू माफिया सक्रिय होऊन हे वाळू लुटण्याचं काम करत आहेत. सासकल जन आंदोलन समितीनं गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी याच ओढ्यावरती कडा पहारा दिल्यामुळं आणि शासकीय यंत्रणेची त्या काळातले जे काही प्रांत होते त्यांची एक चांगली मदत मिळाल्यामुळं या ठिकाणी हा वाळू उपसा थांबला होता. गेल्या काही अनेक वर्षांपासून हा वाळू उपसा थांबला होता, परंतु आता गेल्या दोन तीन दिवसांपासून राजरोसपणे या ठिकाणी रात्रीच्या अंधारामध्ये हा वाळू उपसा करण्यात येत आहे आणि हा वाळू उपसा कोण करतंय हे सुद्धा बऱ्याच लोकांना माहिती आहे. परंतु लोकप्रतिनिधी असतील म्हणजे सरपंच असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, लोकप्रतिनिधी, गाव कामगार तलाठी असतील, ह्या सगळे सर्कल असतील, यांना यांनी काय मग पैसे घेतलेत का असा आरोप त्यांच्यावर करायला आम्ही हरकत नाही. कारण तुम्ही जर या पद्धतीनं रात्रीच्या अंधारामध्ये अशा पद्धतीनं जर वाळू ओढ्यावरची लुटली जात असेल आणि आम्ही जनतेनं म्हणजे जनांदोलन समितीनं किती वर्ष आंदोलन करायचं आणि लोक या ठिकाणी लोक हो तुम्हाला सुद्धा या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून माझं सांगणं आहे की तुम्ही झोपलेल्या अवस्थेत राहू नका. गेल्या काही वर्षांपासून आपल्याला पुरेसा पाणी मिळते याचं कारण त्या ओढ्यावरची वाळू आपण उपसू दिलेली नाही. परंतु अशाच पद्धतीनं जर वाळू उपसा राहिला तर पुन्हा पाण्याची पातळी खाली जाणार आहे, पर्क्युलेशन होणार नाही, पावसाचं जेवढं पाणी येईल ते वाहून जाणार आहे आणि पुन्हा एकदा पाणी टंचाईचा सामना शेतकरी बांधवांना करावा लागणार आहे. रात्री अशाच पद्धतीनं इथं वाळू उपसा करत असताना काही शेतकरी या ठिकाणी शेतात पाणी देत असताना त्यांनी बॅटऱ्यांच्या उजेडामध्ये तिथं बॅटऱ्या मारल्यानंतर हे वाळू माफिया पळालेले आहेत. मी एवढंच म्हणेन की तलाठी असतील, सर्कल असतील, त्यांनी तातडीनं ओढ्यावर जाऊन पंचनामा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर गावकामगार तलाठी यांनी गावात येऊन त्या ठिकाणी स्पॉटवर जायला पाहिजे. सरपंच असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, एरवी तुम्ही सरपंच म्हणून मिरवत असता, परंतु ह्या अशा प्रसंगी तुम्हाला त्या ठिकाणी तातडीनं ॲक्शन घेण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करायला पाहिजे आणि तर आणि तरच या गावाचं गौण खनिज हे वाचणार आहे. आणि म्हणून सासकल जन आंदोलन समिती आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आम्ही यापूर्वीही यासाठी लढा दिला होता, आमच्या लढ्याला यश आलं होतं. अनेक वर्षे वाळू उपसा बंद होता, परंतु आता सध्या रात्रीच्या अंधारामध्ये पुन्हा एकदा वाळू उपसा सुरू झालेला आहे. तेव्हा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला सांगेन की संपूर्ण गावामध्ये चर्चा आहे की हे सगळे प्रशासकीय अधिकारी पैसे घेऊन मॅनेज झालेले असतात, आमचा त्याच्यावर विश्वास नाही, पण लोक असे म्हणतायत की ज्या अर्थी या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी लक्ष घालत नाहीत, प्रशासकीय अधिकारी च्या नाकावर टिचून जर अवैध वाळू उपसा करणारे वाळू माफिया वाळू भरून येत असतील आणि मोठमोठे टिपर जे सी बी लावून या ठिकाणी वाळू भरली जात असेल तर हे याला वरदहस्त कुणाचा, याला राजकीय वरदहस्त असल्याचं सुद्धा गावामध्ये चर्चा आम्हाला ऐकायला मिळते. मी या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा हा देतोय. शेवटी हे गौण खनिज आमच्या गावच्या मालकीचं आहे. आमच्या शेतकऱ्यांच्या शेतजमिनीला पाणी पुरवठा हा कायम बारा महिने मिळावा म्हणून वाळू उपसा करू नये म्हणून सासकल जन आंदोलन समितीनं या ठिकाणी तो आंदोलन त्यांनी उभारलं होतं. काही लोकांना सासकल जन आंदोलन समितीच्या कामाबद्दल तिटकारा असतो, परंतु फील्डवरती जिथं जिथं गरज आहे तिथं सासकल जन आंदोलन समिती सामान्य माणसाच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं जरूर उभे राहते. मागं आपल्याला माहिती आहे बंधाऱ्याचा प्रश्न होता, बंधारा बंधारा हा पूर्णपणे पाणी वाहून जात होतं. आम्ही तातडीनं संबंधित कॉन्ट्रॅक्टदार असतील त्यांना भेटून ते काम करायला करून घ्यायला लावलं. आता सुद्धा वाळू उपसा सुरू झाला आहे. याला कोणाचा वरदहस्त आहे, कोणते लोकप्रतिनिधी याला सामील आहेत, प्रशासकीय अधिकारी कोणते पैसे घेऊन मूग गिळून गप बसलेले आहेत, याची उत्तरं हे प्रशासनानं द्यावी लागतील आणि लोकप्रतिनिधीसुद्धा याला जायबंद करण्याची गरज आहे. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि पुन्हा एकदा वाळू माफियांना इशारा देतो, तुम्हाला आम्ही ओळखत नाही असं नाही, तुम्ही आमच्या परिचयाच्या आहात, आम्ही तुम्हाला ओळखतो. कोण वाळू उपसा आमच्या ओढ्यावर करू शकतं हे आम्हाला चांगलं माहीत आहे. फक्त सूर्य आणि हा सूर्य आणि हा जयद्रथ झाल्यानंतर आम्ही कोणाचीही गय करणार नाही. मी आता भरली एवढी भरली, आम्ही इशारा देतोय शेवटचा, पुन्हा जर अशा पद्धतीनं वाळू उपसा जर तुमच्याकडून होत असेल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, हे लक्षात ठेवा. हा फक्त एकटा Sominath Ghorpade यांचा प्रश्न नाही, हा आमच्या संपूर्ण शेतकरी बांधवांचा, गावच्या ओढ्यावरचा हा संपूर्ण वाळू जर तुम्ही उपसून नेली तर पर्क्युलेशन होणार नाही, एवढ्या शेतजमी जमिनीला आमच्या बारमाही पाणी मिळणार नाही, हे सुद्धा विचारात घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं मी कडक शब्दामध्ये सासकल जन आंदोलन समिती ग्रामस्थांच्या वती वतीनं लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना सांगतोय की तातडीनं ॲक्शन उचला. तुम्हाला रात्रीच्या अंधारात वाहनं वगैरे आवाज वगैरे काही येत नाहीत का? आजूबाजूच्या गावांमधून शेवटी ही भरलेली वाहनं रस्त्यानंच जातात. मग पोलीस पेट्रोलिंग करत असताना हे वाहनं का अडवली जात नाहीत? प्रशासकीय अधिकाऱ्यांनी समजा काही ना काहीतरी कुणकुण लागले किंवा लोकप्रतिनिधी तलाठी असतील, सर्कल असतील, तहसीलदार असतील, प्रांत असतील यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याचं काम आहे ना. तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून बसवले म्हणजे याचा अर्थ नुसता तुम्हाला मान देण्यासाठी बसवलेलं नाही. तुम्हाला गावच्या गौण खनिजाचं रक्षण करणं ही तुमचीच जबाबदारी, आपल्या सर्वांची जबाबदारी आहे आणि त्यामुळं योग्य ती पावलं तुम्ही उचलाल अशी आशा आहे. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.